घसा दुखतोय, घसा खवखवतोय. अशा प्रकारचा खोकला जर तुम्हाला येत असेल आणि अशा प्रकारचं पोटातलं ॲसिड घशापर्यंत येत असेल आणि मग खोकला येत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ज्ञ. गेले चौदा वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे आणि आमचं क्लिनिक नेरूळ, दादर, ठाणे आणि पुणे या ठिकाणी आहे. अनेक वेळेला सुका खोकला अनेक जणांना येत असतो आणि तो बराच जुना असतो. हे रुग्ण कसं सांगतात नीट ऐका. रुग्ण माझ्याकडे येतात आणि सांगतात, डॉक्टर आम्हाला ना खूप खोकला येतो आणि नुसता घसा दुखत असतो. त्याचबरोबर मी त्यांना विचारतो की तुम्हाला सुका खोकला आहे का ओला खोकला आहे? ओला खोकला म्हणजे कफ बाहेर पडतो का? तर ते म्हणतात कफ पण भरपूर बाहेर पडतो, पण हा जो कफ असतो ना हा सकाळी उठल्याच्या नंतर जास्त बाहेर पडतो. मग दिवसभर कफ नसतो, मग दिवसभर फक्त घसा दुखत असतो आणि खोकला येत असतो असं सांगतात. म्हणजे कसं आहे की हा धड सुका खोकला पण नाहीये आणि धड ओला खोकला पण नाही, म्हणजे कफाचा खोकला पण नाहीये. तर आता या ठिकाणी लक्षात घ्या, या रुग्णांमध्ये नक्की होतंय काय? तर अनेक वेळेला असं होतं की जी आर डी नावाचा एक त्रास असतो. जी आर डी म्हणजे गॅस्ट्रो इसोफेजियल रिफ्लक्स डिसीज, म्हणजे आपल्या पोटामध्ये जे ॲसिड जमा होतं हे ॲसिड अनेक वेळेला वरती येतं आणि घशापाशी लागतं आणि त्यामुळे घशाला इजा होते. आता या घशाला आपल्या इजा न होण्यासाठी शरीर एक रिफ्लेक्सिव्ह ॲक्शन करतं किंवा डिफेन्सिव्ह मेकॅनिझम करतं. ते असं असतं की इथे घशाला म्हणजे फॅरिंक्समध्ये ज्या वेळेला हे ॲसिड येतं त्यावेळेला त्या फॅरिंक्समध्ये ॲसिडपासून प्रोटेक्शन करण्याची ताकद नसते. जसं जठरामध्ये ज्यावेळेला हे ॲसिड असतं त्या जठराला एक लेअर असते ज्याच्याने त्या जठराच्या त्वचेला, अंतस्त्वचेला दाह निर्माण होत नाही. ज्या वेळेला ही अंतस्त्वचा कमी होत जाते, एकदम बारीक होत जाते, त्यावेळेला अंतस्त्वचेला इजा होते या ॲसिडमुळे आणि त्यावेळेला जठराला सुद्धा सूज येते. यालाच आपण गॅस्ट्रायटिस सुद्धा म्हणतो. तसाच प्रकार ज्या वेळेला हे ॲसिड घशापाशी येतं, घशाला तर लेअर नाहीये, मग त्या ठिकाणी या घशाला या ॲसिडमुळे इजा होते आणि ही इजा होऊ नये म्हणून शरीर एक रिफ्लेक्सिव्ह ॲक्शन करत असतं की घशाला म्युकसने अलिप्त करत असतं. म्युकस जो असतो ना तो काय करतो, ज्यावेळेला हे गरम ॲसिड वरती येतं तर त्याच्यापासून प्रोटेक्शन करण्यासाठी तिथे सिक्रेशन घशामध्ये भरपूर प्रमाणात होतं आणि मग घशाचं प्रोटेक्शन होतं. मग हे कधी होतं, ज्या वेळेला हे रुग्ण रात्री झोपतात त्यावेळेला ॲसिड वरती येत असतं आणि वरती आल्याच्या नंतर घशाला टच होत असतं, पण तिथे सिक्रेशन्स होतं म्युकस सिक्रेशन होतं, त्याच्याने समजा तिथे इजा जरी झाली असेल तरी ती हील होण्यासाठी मदत होते आणि म्हणून सकाळी हा कफ जास्त असतो, दिवसभर नसतो. पण घसाला जी इजा झालेली आहे ती तशीच असते, त्याच्यामुळे खोकला हा चालूच असतो, घसा दुखणं चालूच असतं. आता हा जो प्रकार आहे ना, हा ज्यावेळेला होतो घशाला, त्याला घशाला बरेच वेळेला बारीक बारीक फोडी यायला लागतात, त्याच्यामध्ये पस जमा होतो आणि पस जमा झाल्या कारणाने ज्या वेळेला आपण हवा आतमध्ये घेतो त्यावेळेला त्याच्याने तिथली जागा म्हणजे फॅरिंगची जी जागा असते किंवा आपला टाळू जो असतो त्याची जागा असते, तिथे जर जास्त वेळ ॲसिड येऊन येऊन जर ती जागा वीक झाली तर ज्या वेळेला आपण श्वास घेतो त्याच्यातून जे बॅक्टेरिया जातात त्याच्याने तिथे पस व्हायला सुरुवात होते. पस म्हणजे तिथे फोडी येतात, ज्याला आपण पुस्टुल सुद्धा म्हणतो. तर त्या फोडीमुळे त्याच्यापासून वास सुद्धा यायला लागतो आणि घसा तर दुखतोच, कफ सुद्धा व्हायला लागतो. तर अशा प्रकारचा हा त्रास या रुग्णांना वारंवार होत असतो. म्हणजे एकदा झालं की ते बरं होऊन जातं, मग परत होतं, मग पुन्हा बरं होतं, मग पुन्हा त्रास होतो. हे वारंवार हा त्रास चालूच असतो आणि त्याचं मेन कारण असतं Acidity. Acidity म्हणजे ॲसिड भरपूर सिक्रेट झालं की ते वरती येतं. याचं आणखीन एक कारण असतं हायटस हर्निया ज्यांना असतो त्यांना हा त्रास वारंवार होण्याची शक्यता असते. यामध्ये सतत घसा खवखवणं, सर्दी होणं, ताप होणं, कान दुखणं, कान बंद होणं असे सुद्धा त्रास होऊ शकतात. आणि काही वेळेला हा खोकला वारंवार वाढून वाढून पोटाच्या मसल सुद्धा दुखायला लागतात. तर आता याच्यावरती उपाय कसा करायचा? आता बघा, या ठिकाणी आपल्याला एक दोन स्टेपमध्ये उपाय हा करावा लागेल. सगळ्यात पहिलं म्हणजे घशाला जी इजा झाली असेल ती आपल्याला हील करायला पाहिजे. आता घसा आहे, टाळू आहे, या ठिकाणी समजा दुखत असेल तर त्रिफळा काढ्याचं गार्गल्स करायचे. त्रिफळामध्ये काय आहे तर त्रिफळा जखम भरण्याचं काम करतं. म्हणजे एखाद्या ठिकाणी सूज असेल किंवा तिथे जखम झाली असेल त्याच्यावरती जर आपण त्रिफळा लावला तर ते कमी करण्याची मदत होते. त्यामुळे त्रिफळा काढ्याचं गार्गल्स करायचे किंवा तुम्ही घरी हळदीच्या पाण्यापासून जरी गार्गल्स केले तरी चालतील. आपल्याला जखम भरणारी अशी वनस्पती पाहिजे ज्याच्याने ती जखम भरेल आणि तो त्रास कमी होईल. तर ही झाली पहिली स्टेप की घसा पहिला आपला जो दुखतोय, फॅरिंक्समध्ये जो त्रास झालाय तो हील करण्यासाठी आपल्याला उपाय करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर हे वारंवार न व्हावं म्हणून आपल्याला जे ॲसिड वरती येते ते कायमचं थांबवणं गरजेचं असतं. म्हणजे ह्या आजाराच्या ज्या मुळापाशी जर आपण गेलो, जे मूळ कारण आहे, जे ॲसिड वरती येते ते थांबवणं गरजेचं आहे. मग ते थांबवण्यासाठी आपल्याला काही वेळेला आपण अँटाय ॲसिड, मॉडर्न सायन्समध्ये अँटाय ॲसिड दिले जातात, प्रोटॉन पंप इनहिबिटर असे काही अँटाय ॲसिड असतात ते दिले जातात, जेल्युसिल नावाचं एक औषध असतं ते दिलं जातं. जेल्युसिल काय करतं तर जेल्युसिल हे एक असं लिक्विड असतं की जे ॲसिडने जी अंतस्त्वचेला त्रास होत असतो तो कमी करण्यासाठी मदत करतं. आणि अँटाय ॲसिड जे ड्रग्ज असतात ते काय करतात तर ते ॲसिड सिक्रेशन्स कमी करण्यासाठी मदत करतात, त्याच्याने ॲसिड वरती येणं थांबतं. पण जोपर्यंत ही औषधं चालू आहे तोपर्यंतच हा त्रास जर कंट्रोलमध्ये राहिला तर मग प्रॉब्लेम होतो. मग त्यानंतर आपल्याला आयुर्वेदाची मदत घ्यायला काही हरकत नसते. आयुर्वेदामध्ये काय करायचं असते हे लक्षात घ्या. जर हा त्रास आपण मुळापासून काढायचा झाला तर सगळ्यात पहिलं ही ॲसिडिटी का वाढते याचं कारण शोधायला पाहिजे. ॲसिडिटी वाढण्याचं म्हणजे अशा प्रकारची ॲसिडिटी वाढण्याचं सगळ्यात मुख्य कारण असतं रात्री जागरण आणि अवेळी जेवण. त्याचबरोबर जेवणामध्ये अति प्रमाणामध्ये विदग्ध अन्न घेणं. विदग्ध अन्न म्हणजे काय, तर तिखट अन्न, तळलेलं अन्न, तळलेलं तिखट पदार्थ आणि अवेळी जेवण घेणं. हे पदार्थ जर तुम्ही सोडले आणि बाकी तुमचा नॉर्मल डाएट जरी केला तरी तुम्हाला काही प्रमाणामध्ये ॲसिडिटी कमी होते. काही जणांना ग्लुटेनची एलर्जी असते पण त्यांना ते कळत नाही, कारण जास्त त्रास नसतो. तर अशा लोकांनी काही दिवस चपाती बंद करून बघावी, जेणेकरून तुम्ही चपाती न घेता ज्वारीची भाकरी घ्या, नाचणीची घ्या, तांदळाची घ्या, बाजरीची घ्या, त्याच्याने काही प्रमाणामध्ये ॲसिडिटी कमी होण्यासाठी सुद्धा मदत होते. तर अशा प्रकारचं म्हणजे मुळापासून जर उपाय करायचा झाला तर तुम्ही जेवण वेळेवरती घ्या. खूप पथ्य पाळण्याची गरज नाही, फक्त जेवणामध्ये अति प्रमाणात तिखट, अति प्रमाणामध्ये आंबट आणि अति प्रमाणामध्ये खारट असे पदार्थ टाळा. त्याचबरोबर ॲसिड सिक्रेशन कमी करण्यासाठी काही वृक्ष पदार्थ खाणं गरजेचं असतं. वृक्ष पदार्थ कोणते, तर वृक्ष पदार्थामध्ये आलं मखाना आलं. मखाना हे कमळाच्या बियांपासून बनलेलं असतं, त्यामुळे ते थंड असतं. त्याचबरोबर ते ॲसिड कमी करायला मदत करते. मग हे मखाण्यांची खीर बनवून तुम्ही घेऊ शकता दुधाबरोबर. त्याचबरोबर तुम्ही कुरमुरे घेऊ शकता. कुरमुऱ्यांची भेळ खजुराच्या पाण्याबरोबर करून घ्या. खजुराचं पाणी कसं बनवायचं, तर खजूर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, क्रश करायचे आणि त्याचं पाणी गाळून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये गूळ टाकायचा थोडासा आणि ते गरम करून त्याचं पाणी असं बनवून ठेवायचं. ते स्टोअर करून तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर कुरमुऱ्यांमध्ये खजुराचं पाणी टाकून मिक्स करून भेळ जशी आपण खातो तसं तुम्ही हे घेऊ शकता. खजूरसुद्धा हे स्वभावतः थंडच असतात, ॲसिडिटी कमी करायला मदत करतात. कुरमुरेसुद्धा ॲसिडिटी कमी करायला मदत करतात. तर हा जो उपाय आहे, ह्या उपायांनी काही प्रमाणामध्ये ॲसिड रिफ्लक्स जे होत असतं ना, हे कमी व्हायला मदत होते. ज्यांना हायटस हर्निया आहे त्यांना याच्याने फरक नाही पडणार, कारण हायटस हर्निया म्हणजे थोडंसं ते पुढच्या लेवलला गेलेला आजार आहे. ज्या वेळेला मी तुम्हाला बोललो की आंबट पदार्थ खाऊ नका, मग आंबट पदार्थांमध्ये आपण लिंबू, चिंच, कोकम असंच बघतो. पण एक लक्षात घ्या, आंबट पदार्थांमध्ये सगळे फर्मेंटेड फूड येतात. सगळ्यात पहिलं म्हणजे दही, त्याच्यानंतर इडली, डोसा, वडा, हे जे पदार्थ असतात हे सगळे फर्मेंटेड फूड असतात. फर्मेंटेड फूड ॲसिड सिक्रेशन आणखीन वाढवतात आणि आणखीन त्रास होण्याची शक्यता ही निश्चित असते. ज्या वेळेला जुलाब होत असतात अशा वेळेला फर्मेंटेड प्रोडक्ट घेतले तर जुलाब थांबू शकतात. पण ज्या वेळेला ॲसिड वरती येते त्यावेळेला आपल्याला हे पदार्थ अवॉइड करायला पाहिजे. आता या ठिकाणी एक लक्षात घ्या, आंबट पाणीवरती येते, रिफ्लक्स जास्त होते, मग आपण विचार करतो पित्त आहे, मग त्यामध्ये आपण दूध घेण्याचा विचार करतो, दूध आणि तूप घेण्याचा विचार करतो. समजा हे पित्त जर चांगलं असेल आणि वाढलेलं असेल, त्यामध्ये दूध आणि तूप एकत्र घेतलं, मखाण्यांची खीर घेतली तर खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. पण तीच गोष्ट जर ह्याच्या अपोजमध्ये असेल, म्हणजे खराब पित्त वाढलं असेल, तर त्यावेळेला दूध घेऊन हा त्रास आणखीन वाढणार. मग अशा वेळेला तुम्ही बडीसोपचं पाणी घेऊ शकता. बडीसोपच्या पाण्याने खराब पित्त जे असतं त्याचं पचन होतं आणि पित्ताचं कन्व्हर्जन चांगल्या पित्तामध्ये होतं. तर अशा प्रकारे हे दोन वेगवेगळे प्रकार असतात. एक म्हणजे खराब पित्त आणि चांगलं पित्त. चांगलं पित्त खराब पित्ताचा व्हिडिओ आमच्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही डिटेलमध्ये आहे, तो तुम्ही नक्की बघू शकता. तर अशा प्रकारची ही Acidity कमी करण्याच्या दोन स्टेप असतात. पहिलं म्हणजे घसा कसा बरा होईल ते बघा, आणि दुसरं म्हणजे मूळ म्हणजे Acidity जी वरती येते ती कमी करण्यासाठी काय करायचं आहे बघा. काही औषधं आयुर्वेदामध्ये वापरली जातात, जसे की कामदुधा नावाचं एक औषध असतं, जे आपण वैद्यांच्या मार्गदर्शनानेच घ्यायला पाहिजे, कारण कामदुधामध्ये दोन प्रकार असतात, एक साधा कामदुधा आणि एक मौक्तिकयुक्त कामदुधा. तर कुठला कामदुधा आपल्याला घ्यायचा आहे हे वैद्यांच्या मार्गदर्शनाने घेतलेलं बरं पडतं, आणि यामध्ये चांगलं पित्त वाढलं का खराब पित्त वाढलं हे आपल्याला डायग्नोस करणं गरजेचं असतं. खराब पित्त ज्यावेळेला वाढतं त्यावेळेला सुतशेखरची मात्रा आपण घेऊ शकतो किंवा सुतशेखर नावाचं जे औषध असतं ते आपण घेऊ शकतो. पण ही औषधं, दोन्हीही औषधं ही डॉक्टरांच्याच मार्गदर्शनाने घेणं खरंच खूप उपयुक्त ठरू शकतं. आणि बाकीचे जे मी पथ्य सांगितले ते करूनही तुम्हाला आराम मिळू शकतो जर तुमचा त्रास खूप जास्त वाढलेला नसेल तर. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.